जय शिवराय. मी डॉ.शितल अजय पाटील. त्वचेवरती उठणाऱ्या पांढऱ्या डागावर होमिओपॅथिक औषध मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर माझ्या दवाखान्यामध्ये वैयक्तिक माहिती देऊन पाच ते सहा महिन्याचा कोर्स करून काही रुग्ण बरे झाले तर त्यांचा फोटो मी तुम्हाला दाखवत आहे. खूप पांढरा डाग असतो, त्याला विटिलिगो किंवा कोड म्हणतात. तर ते जे आहे ते तुमच्या शरीरानंच तयार केलेला असतो. तर हा खूप पांढरा डाग असतो आणि तो सहज दिसतो. तर त्याच्यावरती तुम्हाला पोटातून जे औषध घ्यायचं आहे तर ते तुम्ही तुमची वैयक्तिक माहिती देऊनच घ्या. पण तुम्हाला बाहेरून लावण्याचं म्हणजे एक्सटर्नल ॲप्लिकेशन ज्याला म्हणतात ते तुम्हाला सांगते. होमिओपॅथीमध्ये बाबची ऑइल म्हणून मिळतं, तर ते तुम्ही त्या पॅचेसवरती लावा. एक सहा ते सात महिने तुम्ही लावून बघा. दुसरं म्हणजे असतं ते टिनिया इन्फेक्शन असतं, त्याच्यामध्ये एकदम फेंट कलर असतो, डार्क स्किनचा कलर नसतो पांढरा, एकदम फेंट असतो. आणि काही लहान मुलांमध्ये सुद्धा तोंडावरती किंवा पाठीवरती वगैरे एकदम डार्क पांढरं नसतं, खो थोडं कमी प्रमाणात पांढऱ्या कलरचा डाग असतो. तर ते शरीरामध्ये जीवनसत्वांची कमी असेल किंवा पोटामध्ये जर खूप जंत झाले असतील तर त्यामुळे होतं. तर तुम्ही खूप लोकं जे आहेत ते कन्फ्युजन करून घेतात आणि पांढरा डाग दिसला की त्याला विटिलिगोच समजतात किंवा कोड उठतोय असं घाबरून जातात. आणि काही लोकं तर डॉक्टरांच्याकडे जातही नाहीत आणि मग काहीतरी स्वतःच उपाय करत बसतात. तर कोणताही पांढरा डाग असू दे, पहिला तुम्ही त्याचं डायग्नॉसिस करून घ्या डॉक्टरांच्याकडून की ते नक्की आहे काय, विटिलिगो आहे की टिनिया इन्फेक्शन आहे की आणखीन काय डेफिशियन्सीमुळे तो आजार झालेला आहे. तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. जय शिवराय.